नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF centre यांचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते. गेले 6 महिने आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक गोष्टींना स्पर्श केलेला आहे, जसं की स्त्रीचं आरोग्य म्हणजे काय, कसं असतं किंवा प्रेग्नन्सी कशी होते, त्याच्यामध्ये येणारे प्रॉब्लेम्स काय काय आहेत, या सगळ्या गोष्टींचा वरवर का होईना पण आपण उहापोह केलेला आहे आणि काही गोष्टींचा अगदी सखोल ज्ञानसुद्धा घेतलेलं आहे. आणि या दरम्यानच्या काळामध्ये काही जणांनी आपल्याला प्रश्नही विचारलेले आहेत. तर डॉक्टर, मला असं वाटतं की आज काही प्रश्नांची उत्तरं देणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच जणांचे प्रश्न आपल्याला आलेले आहेत.
होय.
एक प्रश्न आपल्याला असा विचारण्यात आलेला आहे की मुलगी म्हणजे जे कुटुंब आहे, दोघांचं कुटुंब आहे, तर लग्नाला 4 वर्ष होऊन गेलेली आहेत. मुलगा IT सेक्टरमध्ये काम करतो, मुलगी घरातच असते, पण त्यांना अजूनही इश्यू झालेला नाही आहे, त्यांना अजूनही त्यांची प्रेग्नन्सी नाही आहे. तर त्यांनी लगेचच IVFकडं जावं का अजून काही करावं, असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. काय सांगाल?
नाही नाही, IT सेक्टरवालेच असा प्रश्न विचारू शकतात.
<laughs>
एखाद्या म्हणजे खेड्यातलं जे काही जोडपं आहे, कारण ITवाल्यांना म्हणजे खरं सांगायचं झालं तर आता तुम्हाला सांगतोय का की म्हणजे त्यांचे बैठे हे काम आहे जॉब, आणि जवळजवळ 10 ते 12 तास हे ते म्हणजे बसून असतात एकाच ठिकाणी, एक्झरसाईज नाही, जंक फूड खातात, त्यामुळे त्यांच्यामध्ये फर्टिलिटी ही कमीच आहे, नाही अशातला भाग नाही.
जॉब जो आहे तो बसून असतो जास्त. माझ्या मते तुम्ही मागे एकदा पण तो स्पर्म काउंटबद्दल सांगितलेलं होतं.
होय, की ते लॅपटॉप मांडीवर ठेवून बसतात, त्यातनं हीट निर्माण होते, पण रेडिएशन पण मिळते, ते काय अजून प्रूव्ह झालेलं नाही, पण ते पण शंका आहे अशी, तर त्यामुळे सुद्धा असेल. आणि ह्या सगळ्या त्या लाईफस्टाईलमुळे सुद्धा त्याची म्हणजे त्यातल्या पुरुषांची शुक्राणूची जी काय हे आहे, क्वालिटी आहे, ही थोडी मार खाल्लेलीच आहे. म्हणजे नंबर ऑफ स्पर्म्स म्हणजे स्पर्म काउंट पण मार खाल्लेला असतो आणि त्याचबरोबर मोटिलिटीसुद्धा मार खाल्लेली असते. तर ते असा विचार करू शकतात. पण तरीसुद्धा बेसिकली आपल्याकडं म्हणजे आपण वंध्यत्वाचे उपचार कधी करायचे ह्याच्यावर आपण सांगितलं आहे, पण तर परत एकदा त्याची आता उजळणी करूया की हेल्दी जे हे आहेत कपल आहे, जोडपं आहे की आणि साधारण 20 ते 30 वर्षाच्या मध्ये त्यांचं वयोमान आहे, तर अशा कपलनी एक वर्ष कोणतेही म्हणजे कॉन्ट्रासेप्शन म्हणजे कुठलंही गर्भनिरोधक न वापरता एकत्र राहिल्यानंतर म्हणजे रेग्युलर इंटरकोर्स होतो आहे, व्यवस्थित इंटरकोर्स होतो आहे आणि तरीसुद्धा प्रेग्नन्सी नाही झाली तर मग पहिल्यांदा इन्फर्टिलिटी किंवा आता वंध्यत्व चिकित्सा करण्यासाठी म्हणून त्यांनी विचार करायला पाहिजे.
अगदी अगदी. विचार करावा.
आता 4 वर्ष झाली ठीक आहे ना, पण त्यांनी याच्यामध्ये काय माहिती आहे का, प्रत्येक त्या जोडप्याला आम्ही जेव्हा पेशंट येतो तेव्हा त्यांना हा पहिला प्रश्न विचारतो की तुम्ही ह्या 4 वर्षामध्ये काय केले, म्हणजे कुठली तपासणी केली आहे का? कारण मला वाटते आपण किंवा सगळ्यांना बहुतेक माहीत आहेच, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की गर्भधारणा होण्यासाठी काय पाहिजे, चांगला शुक्रजंतू पाहिजे.
अगदी.
दुसरी गोष्ट स्त्रीबीज पाहिजे, म्हणजे अंडं पाहिजे. म्हणजे अंडं झालं तर म्हणजे कोंबडी, त्या म्हणजे आपला कोंबडी पहिले का अंडा पहिले, तसंच तर जर अंडं जर असेल तर मग चांगल्या क्वालिटीचं अंडं असेल ते गर्भधारणा होणार.
हां, तसं.
त्याचबरोबर या अंड्यापर्यंत शुक्रजंतूचं वहन होण्यासाठी म्हणजे गर्भाशय, गर्भनलिका ह्या इंटॅक्ट पाहिजेत. म्हणजे ते शुक्राणू जे आहेत ते गर्भाशयातून त्या गर्भनलिकेच्या टोकापर्यंत गेले पाहिजेत, तिथं स्त्रीबीजाची आणि त्याची म्हणजे मिलन होतं. थोडक्यात शुक्रजंतू त्या ओव्हरीतून बाहेर पडलेल्या ओवम किंवा अंड किंवा म्हणजे त्याच्यामध्ये ॲक्च्युली ते आत शिरकाव घेतं आणि शिरकाव झाल्यानंतर तो तयार झालेला गर्भ तो 4 ते 5 दिवसानंतर गर्भाशयात येतो, तिथे 8-8.5 महिने राहतो आणि 8.5 महिन्यानंतर मग त्याला कळा आल्यानंतर मग बाळंतपण होतं आहे, हे सगळं होतं आहे. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे स्त्रीबीज निर्मिती होते का? दुसरी गोष्ट म्हणजे शुक्राणूची तपासणी म्हणजे वीर्य चाचणी केलेली आहे का? तिसरी गोष्ट म्हणजे त्यांची गर्भनलिका चांगल्या आहेत का नाही ह्या बघितलेल्या आहेत का? तर ह्याचं आपण वंध्यत्व चिकित्सा आणि वंध्यत्वाबद्दल हे आपण 100% याच्यावर चर्चा करणार आहोत. पण या सर्व गोष्टींचा म्हणजे सखोल अभ्यास केल्याशिवाय डायरेक्ट IVFवरती म्हणजे उडी मारणं हे काय बरोबर नाही. IVF म्हणजे काय असतं की आता जे नैसर्गिक जी प्रक्रिया आहे म्हणजे जे शुक्राणू स्त्री बीजामध्ये जे शिरकाव करतं गर्भनलिकेच्या टोकाला आणि तिथून 4 ते 5 दिवस ते त्याची वाढ होत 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 ब्लास्टोसिस्ट झाल्यानंतर ते गर्भाशयात उतरतं.
बरोबर.
ही प्रक्रिया जी आहे हीच प्रक्रिया बाहेर करायची, शरीराच्या बाहेर, म्हणजे ते लॅबोरेटरीमध्ये करायची.
बाहेर करायची, लॅबोरेटरीमध्ये करायची.
म्हणजे सुरुवातीला ती टेस्ट ट्यूबमध्ये केली म्हणून त्याचं नाव टेस्ट ट्यूब बेबी असं झालं. पण त्याला थोडक्यात म्हणजे IVFसुद्धा म्हणतात, इन विट्रो फर्टिलायझेशन, म्हणजे शरीराच्या बाहेर is vitro.
बरोबर.
तर मग in vitro fertilization, in vivo म्हणजे नॅचरल शरीरामध्ये, तर इन विट्रो फर्टिलायझेशन हे बाहेर करण्याची जी प्रक्रिया आहे तर ती म्हणजे IVF.
शरीरामध्ये.
पण त्या IVFच्या पुढची गोष्ट म्हणजे त्यात त्यांनी इक्सी काढलं. इक्सी काढलं म्हणजे कसं की सुरुवातीच्या IVFमध्ये कसं होतं की स्त्रीबीज घ्यायची, त्याच्यावर शुक्राणू म्हणजे स्प्रेड करायचे आणि ते शुक्राणू स्वतःहून जसं नैसर्गिक अंड्यामध्ये शुक्राणू शिरतो तसा तो शुक्राणू त्या पेट्री डिशमध्ये किंवा त्या टेस्ट्यूबमध्ये ठेवलेल्या अंड्यामध्ये स्वतःहून म्हणजे शिरकाव करायचा.
शरीरामध्ये होईल तसंच. हां.
पण काही पुरुषांमधले शुक्राणू ते सुद्धा म्हणजे करू शकत नाहीत, म्हणजे तेवढी त्यांच्यामध्ये म्हणजे ताकद नसते किंवा त्याच्यामध्ये स्ट्रेंथ नसते. तर म्हणून त्याचे ह्याचे काय म्हणताला सक्सेस रेट कमी होत होता. मग सक्सेस रेट कमी होत होता म्हणून त्यांनी काय केलं, इक्सी काढलं, म्हणजे इंट्रा सायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन.
ओ. हं, हं.
म्हणजे त्या स्त्री बीजामध्ये डायरेक्ट एका सूक्ष्म नलिकेद्वारे शुक्राणू घ्यायचा आणि तो शुक्राणू डायरेक्ट त्या स्त्री बीजामध्ये इंजेक्ट करायचा, की ज्याचं जे फलन नैसर्गिक जे होतं ते कृत्रिमरित्या करायचं, त्याला इक्सी म्हणायचं.
ते आत
आणि मग ते गर्भ 4-5 दिवस लॅबोरेटरीमध्ये वाढवायचे आणि त्यानंतर मग त्याचं प्रत्यारोपण हे गर्भाशयात करायचं. ह्या प्रक्रियेला सगळे मिळून जे म्हणतो त्याला आपण IVF म्हणतो.
IVF म्हणतो.
पण IVFकडे डायरेक्ट उडी टाकण्यापूर्वी नाही, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बेसिक त्यांनी त्यांची इन्व्हेस्टिगेशन केली पाहिजे.
म्हणजे ह्या कपलनी तरी लगेच आत्ता उडी नको टाकायला. हं.
शुक्राणू दोष आहे का, त्या स्त्रीला स्त्रीबीजांमध्ये स्त्रीबीज निर्मिती होते का.
हं.
बरं, आता ह्या सगळ्या टेस्ट करण्यासाठी म्हणजे तुम्हाला इन्व्हेजिव्ह म्हणजे कुठलं तरी ऑपरेशन करायला पाहिजे असं काही नाही. बऱ्याच आता चाचण्या ज्या आहेत की रक्त चाचण्यामधून तुम्हाला म्हणजे स्त्रीबीज निर्मितीची म्हणजे क्षमता किती आहे हे कळू शकते.
आहे हे कळू शकतं. बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे आता शुक्राणू तपासणी, वीर्य तपासणी तर काय फारच म्हणजे साधी सोपी आहे की जे मुलं असतात पौगंडावस्थेमध्ये सुद्धा त्यांना हस्तमैथून करायची सवय असते, तर ते जे आहे ते वीर्य आहे ते फक्त एका डबीमध्ये काढून दिलं की ते त्याचं पृथक्करण केलं की तुम्हाला त्याची म्हणजे त्याच्यामध्ये दोष आहे का किंवा त्याची ताकद आहे का किंवा त्याची मोटिलिटी आहे का, संख्या पुरेशी आहे का, हे सगळं त्याच्यामध्ये कळतं.
हं.
म्हणजे ह्या बेसिक तपासण्या केल्यानंतर म्हणजे आपल्याला ढोबळमनानं कारणमीमांसा कळते. आणि एकदा कारणमीमांसा कळली म्हणजे तुम्हाला सांगतो ना की एखाद्याला आपल्याला कुठल्या गावाला जायचं आहे हे जर कळलं तर मग तुम्ही काय चालत जा, पळत जा, बसने जा, रेल्वेनं जा, नाही तर विमानानं जा.
हं. तर मग <chuckles> हं.
तर डायरेक्ट विमानात बसायला कुणी सांगितले?
बरोबर.
तुम्ही स्टेप बाय स्टेप म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे पहिली गोष्ट सगळ्यात म्हणजे फर्टिलिटीसाठी किंवा इन्फर्टिलिटीसाठी पहिली गोष्ट काय करायला पाहिजे तर तुम्ही डॉक्टरांच्याकडे जाऊन कारणमीमांसा शोधली पाहिजे.
आणि आता असं झालंय की बहुतेक ह्या सगळ्या सोयी ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या गावांच्यामधनं जी खेडी नाही आपल्याला अगदी म्हणता येणार, पण एक जिथं नगरपालिका वगैरे आहे अशा गावातनं सुद्धा या सगळ्या सोयी आणि लॅबोरेटरीज उपलब्ध आहेत.
आता नाही, IVFची सेंटर्स ही म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये सगळीकडं म्हणजे उपलब्ध झालेले आहेत.
हां. खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
म्हणजे आता Kolhapur मध्ये सुद्धा जवळजवळ 20 ते 25 IVF centres आहेत.
बरोबर.
पुण्यामध्ये तर मला वाटतं काय 100पेक्षा जास्त असेल IVF centres. कारण काय, हे वंध्यत्वाचं प्रमाण मी सांगितलं ना तुम्हाला की वातावरण, मग ते पोल्युशन, म्हणजे त्या ह्या शुक्राणूवर आणि स्त्रीबीजावरती त्याचे, आणि मग परत PCOD, ह्या सगळ्या इतक्या गोष्टी आता हा परिणाम झालेला आहे.
वाढतंय, अशा पद्धतीचं प्रमाण वाढतंय. बरोबर. या PCODवरनं हे आलं की आपल्याला PCODवरनं पण एक प्रश्न आलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की PCODचा त्रास त्यांना होतो आहे आणि त्यामुळं ब्लिडिंग जास्त होतं आहे, तर त्याला मी काय करू, असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे.
नाही, आता तुम्हाला सांगतोय का PCOD ते आता स्त्री कुठली आहे किंवा तिचं वय काय आहे त्याच्यावर हे सगळं ट्रीटमेंट ठरते.
हां, नाही, त्यांनी त्यांच्या ह्याच्यात दिलेलं आहे की 35 वय आहे त्यांचं.
35 वय आहे आणि त्यांना पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज आहे, त्यांना मूल वगैरे हवं आहे का?
ओव्हरीज एक बाळ आहे त्यांना.
मग त्यांना ते सांगतो मला की हे सगळं टेलरमेड आहे. म्हणजे असा तुम्हाला PCODचा पेशंट आला आणि त्याला ही ट्रीटमेंट द्या असं नाही आहे.
अच्छा. <laughs> असं नाही आहे, बरोबर.
आता समजा म्हणजे लहान वय आहे तर तिला लाईफस्टाईल चेंज करून आपण तिला हे सांगू शकतो, म्हणजे डायरेक्ट हॉर्मोन देण्यात काही पॉईंट नसतो. पण ती समजा जर तिला गर्भधारणा हवी असेल तर गर्भधारणा होणारे ड्रग्स देऊन तिची PCOD जी आहे त्याच्यावर आपण म्हणजे मात करून तिची गर्भधारणासाठी तिला मदत करू शकतो. आता ही 35 वर्षाची स्त्री जी आहे की तिने स्पेसिफाय केलेलं नाही आहे की मला तिला गर्भधारणा अजूनही हवं आहे का नाही.
हां, ते नाही सांगितलेलं, पण एक बाळ आहे एवढं मेन्शन केलेलं आहे.
मग एक पण आता आपण असं गृहीत धरूया की त्यांना
दुसरा इश्यू पण हवा आहे असं गृहीत.
हवं आहे, she has to go for म्हणजे ओव्ह्युलेशन इंडक्शन, म्हणजे स्टिम्युलेशन. ओव्ह्युलेशन होण्यासाठी स्टिम्युलेशनचे जे काय औषधोपचार आहेत, अगदी साध्या गोळ्यांपासून मग नंतर इंजेक्शन्स आहेत, मग हे करून ओव्ह्युलेशन स्टिम्युलेशन करून बरोबर त्याच ज्या वेळेस ओव्ह्युलेशन होतं त्या कालावधीमध्ये म्हणजे समागम करून, म्हणजे नैसर्गिकसुद्धा करू शकतं. नैसर्गिक करता येतं, IUI करता येतं, नंतर सुपर IUI करता येतं, IVF करता येतं. म्हणजे आता तुम्हाला सांगतो की नाही की खूप गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणजे आता असं काय नाही की म्हणजे आता मी डायरेक्ट आता IVFच 35 वर्षाचे आणि मला IVFच करायला पाहिजे असं नाही. पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज पण सायमल्टेनियसली दोन्ही गोष्टी करायला पाहिजेत. हे म्हणजे लाईफस्टाईल चेंज करायला पाहिजे. आपलं ठरलेलंच आहे आहारावरती आपण मला वाटतं 3 आपण एपिसोड केलेले आहेत.
आहारावरती. <laughs>
High fibre, low calorie, high protein diet.
अगदी अगदी अगदी.
ह्या डाएट केल्याच पाहिजेत. एक्झरसाईज ही कंपल्सरी 45 मिनिट कोणती ना कोणती एक्झरसाईज त्यांना जी झेपेल ही केलीच पाहिजे.
तो त्यांनी केलाच पाहिजे.
आणि जंक फूड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्या नाही पाहिजेत. हे लाईफस्टाईल मॅनेजमेंट झाली, त्याचबरोबर ओव्ह्युलेशन इंडक्शन झालं. आणि ती जर काय समज स्त्रीबीज निर्मिती जेव्हा पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज आहे त्यावेळेस स्त्रीबीज निर्मितीची कॅपॅसिटी ही असतेच.
मग स्त्रीबीज निर्मिती जेव्हा कॅपॅसिटी असते तेव्हा तिला गर्भधारणा होणं म्हणजे शक्य असतं, म्हणजे अशक्य काहीच नाही.
व्हायला काही शक्यता आहे.
फक्त एवढंच आहे की आता काळ थोडा कमी झाला, कारण 35 वर्षानंतर जे काही गर्भ होतं त्याच्यामध्ये म्हणजे फर्टिलिटी पण कमी होते वयोमानाप्रमाणे, त्याचबरोबर पेशंटांना ब्लड प्रेशर, डायबिटीज ह्या सगळ्या आजार पण झालेले असतात.
या बाकीच्या गोष्टी पण येत असतात.
आणि ॲट the same time 35 वर्षानंतर जे काही गर्भधारणा होती त्याच्यामध्ये व्यंगाचं प्रमाण किंवा क्रोमोझोमल ॲनोमलीजचं प्रमाण जास्ती असल्यामुळं शक्यतो थोड्या वेळात ते म्हणजे थोड्याच कालावधीमध्ये जास्तीत वर्षभरामध्ये त्यांनी प्रयत्न करून प्रेग्नन्सी करून घ्यायला काहीच हरकत नाही आणि होणार पण.
नक्कीच. अजून काही बरेच प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत जे श्रोत्यांनी विचारलेले आहेत, तर ते डॉक्टरांच्या बरोबर आपण शेअर करणार आहोत, त्याचीही उत्तर मागणार आहोत, पण या ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आपल्याबरोबर आहेत डॉक्टर प्रवीण हेंद्रे. डॉक्टर साहेब, वेगवेगळे प्रश्न जेव्हा आपला हा कार्यक्रम लोकांनी ऐकला तेव्हा खूप वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत. एक प्रश्न फारच वेगळ्या पद्धतीचा येऊन पोचलेला आहे. त्यांनी असं विचारलेलं आहे की त्यांची मुलगी, ज्यांनी ह्या प्रश्न विचारला आहे, त्यांची मुलगी आत्ता 7 वर्षाची आहे आणि तिला नेहमीच खायला चायनीज आवडतं असं त्यांनी लिहिलेलं आहे. आणि त्याच्यात मला पुढची धोकादायक घंटा जी वाटते की जी आता तुम्हाला विचारायची, ती आत्ताच अंगापिंडानं जास्त मोठी दिसायला लागली आहे, तर मी याच्यावर काय करू, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज जे आहे ह्याचा पाया ह्या वयोमानामध्येच किंवा इवन जन्मल्यापासूनच सुरू होतो. म्हणजे त्या बाळाच्या मागं म्हणजे हे जंक फूड आहे, चायनीज का म्हणजे जंक फूड आहे, परत त्याच्यामध्ये अजिनोमोटो आहे, म्हणजे बरेच कुठल्याही चायनीजमध्ये केमिकल असल्याशिवाय काय चायनीज चांगलं लागत नाही.
हो हो.
जिभेला आपल्या कुठल्या गोष्टी आवडतात, ज्या चरचरीत गोष्टी आहेत त्या आवडतात. त्या अजिनोमोटो सॉल्ट जे आहे हे चरचरीत लागतं, त्यामुळे ते खायला बरं वाटतं.
बरोबर.
आणि आता ते आत्ताच ती जर स्थूल असेल
हे सुद्धा एक प्रकारचं ॲडिक्शन आहे असं म्हणता येईल.
होतं ना तुमच्या. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतोय का, मेंदूला कुठल्या गोष्टी आवडतात, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जसे वेगवेगळे म्हणजे कार्डियाक सेंटर आहे मेंदूमध्ये, म्हणजे ज्याच्या नियंत्रणामुळं म्हणजे आपल्या हृदयाचे स्पंदनं होतात, तशी वेगवेगळ्या आपल्या मेंदूमध्ये सेंटर्स आहेत.
हं. बरोबर.
त्यात सटायटी सेंटर म्हणून आहे. सटायटी सेंटर म्हणजे काय, की तुम्हाला कुठली गोष्ट खाल्ल्यानंतर सॅटिस्फॅक्शन होतं आहे, तेच ते सटायटी सेंटर.
हं, हं.
तर सटायटी सेंटरला सगळ्यात चांगलं काय आवडतं? चरबी, फॅट सगळ्यात आवडतं.
बरं.
तुम्ही बघा, फॅटयुक्त खाणं खाल्लं की खावंच वाटतं, बरं वाटतं, एकदम मनाला आनंद वाटतो.
हं. छान आनंद वाटतो. <chuckles>
तर that is तुमच्या ब्रेनमधला सटायटी सेंटर हे त्याच्यामुळं म्हणजे त्याला समाधान होतं.
हं. हं, हं.
तर ते सेंटर जे आहे त्याला सेंटरला हे स्टिम्युलेट करणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे फॅट कंटेनिंग किंवा तळलेले पदार्थ जे आहेत ते, आणि हे चटकदार पदार्थ हे, तर मग त्याला पण सवय होती ना.
हं, हं, हं. बरोबर.
आता तुम्हाला सांगतो, ज्याला चटकदार खायची सवय झालेली आहे ऑलरेडी, त्याला आता मेथीची भाजी तू ब्लँड डाएट खा म्हणून सांगितलं त्याला चालणार आहे का? म्हणजे ह्या शेवटी जसं दारू पिणाऱ्या माणसाला दारूची सवय लागते तशी चटक लागते, तशीच किंवा स्मोकिंग करणाऱ्या माणसाला स्मोकिंगची म्हणजे चटक लागते, तशीच ह्या ब्रेनला, तुमच्या ब्रेनच्या ते सटायटी सेंटरला तुम्ही तसं जर हे पुरवत गेला तर त्याची ती सवय लागणारच.
तर त्याला तशीच सवय लागणार आहे.
मग त्यामुळे ते म्हणजे अशी ॲडिक्शन जरी नाही झालं तरीसुद्धा ते जर नाही मिळालं तर ते
अस्वस्थ होतात.
मग अस्वस्थ होतात. त्यामुळे ते हे असले चायनीज पदार्थ वगैरे खायचेच नाहीत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खाद्य किती प्रकारचं आहे हो.
खरंय, खरंय.
म्हणजे तुम्ही नॉर्थ इंडियन खाऊ घाला, साऊथ इंडियन खाऊ घाला, महाराष्ट्रीयन पदार्थ तरी किती आहेत, असंख्य पदार्थ आहेत.
साऊथ इंडियन खाऊ घाला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी पौष्टिक घरात तयार करण्यासारखे हे आहेत.
खरंय, खरंय.
आणि त्या मुलीला आत्तापासूनच त्यांनी व्यायाम करायला शिकवलं पाहिजे.
हं. पहिलं एक गोष्ट म्हणजे की तिचं खाणं बाहेरचं बंद केलं पाहिजे.
चाहे एखाद दिवस महिन्यातनं चालेल, पण रेग्युलर बेसिसवरती नको.
हां. नको. हं.
आणि ते तिला जे आहार जो आहे ना आपला ठरलेलाच आहे, या वयामध्ये तिला पण प्रोटीन्स पाहिजेत, तिला कार्बोहायड्रेट पण यावेळेस लागणार, सगळे तंतुमय खाद्य लागणार, विटॅमिन्स लागणार, मिनरल्स लागणार.
बरोबर.
मग त्यामुळं फ्रूट्स आली आणि त्याच्याबरोबर हे मिनरल्सचे जे काय हे आहेत, काय म्हणतात त्याला, आयर्न कंटेनिंग म्हणजे लिफी व्हेजिटेबल्स आहेत, हे आहे, मग आपलं गाजर आहे, मुळा आहे, म्हणजे सगळे सॅलड्स वगैरे आहेत.
बरोबर. हं.
हे आपल्या पाककलेमध्ये भरपूर गोष्टी आहेत.
निपुण असलेल्या आईनं ते केलं पाहिजे.
मग ते सगळं करून तुम्ही पौष्टिक आहार करू शकता. मोड आलेलं धान्य आहे, पण ते सांगतो ना की एकदा तुमच्या डोक्याला तळलेले पदार्थ खायची चटक लागली की मग ती चटक सोडणं फार अवघड जातं.
हं. नक्कीच.
पण तिला या वयातच जर केलं तर पुढं तिला पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज होणार नाही, त्याचबरोबर तिला पुढं ब्लड प्रेशरची सुद्धा व्याधी होणार नाही, परत तिला डायबिटीससुद्धा होणार नाही, म्हणजे मधुमेह होणार नाही.
हं. हं.
हार्टचे डिसीज होणार नाही. आता तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या स्थूल स्त्रिया, पूर्वी स्त्रियांना 60 वर्षानंतर हे सगळे हार्ट डिसीज वगैरे व्हायचे. आता सर्रास तुम्हाला सांगतो डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्ट डिसीज आहे, हे सगळं पाया तुम्ही तिथं 7व्या वर्षीच घालताय ना, तर त्यामुळं तिला आत्ताच कंट्रोलमध्ये करा.
35शी पासूनच बऱ्याच जणांना दिसतो. बरोबर. नाही, पण ह्या त्यांनी जो प्रश्न विचारलाय त्याच्यात पुढची धोक्याची घंटा मला अशी वाटते की जेव्हा त्यांनी लिहिलंय की अंगापिंडानं जरा मोठी दिसायला लागली आहे, तेव्हा त्या आईच्या मनात असं तर नाही आहे ना की तिचे पिरियड्स, कारण अर्ली पिरियड्स हा एक सध्याच्या काळामध्ये खूप मोठा धोका आहे.
नाही, अर्ली पिरियडसुद्धा येतात. अर्ली पिरियड आता तुम्हाला सांगतो की नाही की जेव्हा आम्ही मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षण घेत होतो तेव्हा 11व्या 12व्या 13व्या वर्षी म्हणजे हे यायचं, म्हणजे मिनार्के यायचा. आणि आत्ता जे आहे म्हणजे किंवा पदर येणे असं म्हणतात तो यायचा, तर आता 9व्या वर्षीच येतो.
बरोबर.
मी त्याच्यावर मला वाटतं हे आपण त्याच्यावर एकदा बोललेलो आहे की आहार, दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या हार्मोन्स जे आहेत ह्याचा कंट्रोलर जो आहे तो ब्रेन आहे.
बोललेलो आहोत त्याच्यावर. अगदी बरोबर.
त्या ब्रेनवरती तुम्ही सगळे मोबाईलमधल्या ज्या काही हे आहेत म्हणजे पोस्ट आहेत किंवा दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपण टीव्हीवरती बघतो आहे ह्याचे दुष्परिणाम 100% होणारच. आणि ते होऊनच सध्या म्हणजे मासिक पाळी म्हणजे लवकर यायला सुरू झाली, 9व्या वर्षी 10व्या वर्षी अशी यायला लागली आहे.
बरोबर.
आणि त्याचबरोबर जशी ती मासिक पाळी लवकर येईल तशी तिच्या स्त्रीबीजसुद्धा एक्झॉस्ट व्हायला लागली ना, कारण जेव्हा तुम्ही जन्मलेले आहात तेव्हा त्या लिमिटेडच आहेत, म्हणजे 2 लाख प्रीमॉडेल जर्म सेल्स असतात त्या. म्हणजे तुमची जर काय समजा 13व्या 14व्या वर्षी जर काही मासिक पाळी सुरू झाली तर तोपर्यंत तुमचे त्या ज्या प्रीमॉडेल जर्म सेल्स आहेत त्या युटिलाइज होत नाहीत, म्हणजे वापरल्या जात नाहीत.
होत नाही. बरोबर.
आता तुम्हाला सांगतो की नाही की म्हणजे वंध्यत्वाची समस्या ही जास्ती म्हणजे आपल्याला भेडसावण्याचं कारण असं आहे की मासिक पाळी सुरुवात लवकर व्हायला लागली. म्हणजे by the time she marriage, म्हणजे तिचं लग्न होईपर्यंत तिचे जे काय आता स्त्रीबीज निर्मिती एवढ्या कालावधीमध्ये झाली ती सगळी वेस्टच आहे. मग जेव्हा ती लग्न करते म्हणजे तिचं करिअर संपवून म्हणजे 30व्या वर्षीपर्यंत तर तिची जी काय ती स्त्रीबीज निर्मिती करण्याची क्षमता, प्रीमॉडेल जर्म सेलची संख्या, त्यांची क्वालिटी ही सगळी मार खातेच.
तोपर्यंत मॅक्झिमम
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जो काही दुष्परिणाम आहे आणि त्यातल्या त्यात परत पोल्युशन, म्हणजे खायच्या आहारामधलं पोल्युशन, पाण्यातलं पोल्युशन, या सगळ्या हवेतलं पोल्युशन, ह्या सगळ्या गोष्टीचा याच्यावर दुष्परिणाम होतच आहे. मग ह्यासाठीच सांगतो ना की आपली पूर्वीची जी काय जीवनशैली आहे म्हणजे कुठली की योगाभ्यास, योगासनं करणे, एक्झरसाईज.
योगासनं करणं,
पण तुम्हाला सांगतो आता काही गोष्टी तुमच्या कंट्रोलच्या बाहेर आहेत. पाण्यातलं जे काय तुम्ही हे आहे काय पोल्युशन आहे बदलू शकत नाही, हवेतलं पोल्युशन तुम्ही बदलू शकत नाही.
हवेतलं पोल्युशन टाळू शकत नाही.
पण खरंच म्हणजे आता या जगानं सुद्धा जागं होण्याची आणि परत नंतर टेम्परेचर वाढल्यामुळे सगळे ग्लेशियर सगळे व्हायला लागले, ओझोनचा लेअर कमी व्हायला लागला.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जगानं खरोखर जागं होण्याची गरज आहे, पण कुणीही जागं व्हायला तयार नाही आहे. हे यातलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. सगळ्यांना धोके दिसत आहेत, सगळ्यांना माहीत आहे की हा धोका आहे, आपण धोक्याच्या रस्त्यावरून चाललेलो आहे, पण कुणालाही तो रस्ता सोडायचा नाही आहे. तसं ते मेंदूला कसं आहे की ते म्हणजे 7व्या वर्षी तिला चटकदार खावं असं वाटते ना, की तिला माहीत आहे, तिच्या आईवडिलांना पण माहीत आहे की हे धोक्याचं आहे. पण ती मुलगी मग हट्ट करायला सुरू करते, मग दंगा करायला सुरू, ए बाई तू दंगा करण्यापेक्षा हे खा, नाही. पण तेव्हा त्यांनी मुलीला म्हणजे लहानपणी आम्हाला छडी मारायची ना, तर आता छडी मारायचं म्हणजे फार डेंजर आहे सगळं. मग गुरुजी लोकांवरती केस होते, तर ते छडी लागे चमचम विद्या ही घमघम वगैरे तसलं काय नाही आता, ते संपलं आता.
ते संपलं आता, तो काळ गेला. <chuckles>
म्हणजे त्यांचे लहान विद्यार्थ्यांचे हक्क वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्याचा मीडिया, त्याचा मग नंतर तो मीडिया हाईप करायचा, ह्या शिक्षकांनी असं असं मारहाण केली, याव केलं त्या, मग ते त्यामुळे तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे शिस्त ही लावली पाहिजे. आणि सगळ्यात मोठा शिक्षक जो आहे तो आई आहे. तर आईनं त्या मुलीला म्हणजे शिस्त लावली पाहिजे की तू घरातला सकस आहार खा आणि व्यायाम कर, आणि तुझं जे काय म्हणजे अंगापिढ्यानं मुठी वगैरे जे आहे ना ते होऊ नकोस,
मला असं बरेचदा वाटतं की जे आत्ता 5-7 वर्ष ज्यांचे पाल्य आहेत, ज्या वयाचे, ते जे पालक आहेत, तर त्यांनाही शिक्षित करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
प्रमाणात राहा. नाही, पण तरी मी सांगतो तुम्हाला की म्हणजे 5-7 वर्षाचे जे काय आहेत ना, तर ते ती मूल
कारण त्यांना माहिती आहे की आत्ता धोके काय आहेत, पण तरीसुद्धा आंधळ्या प्रेमापोटी कधी-कधी ते दुर्लक्ष करतात का काय असं वाटतं.
नाही, दुर्लक्ष करण्यापेक्षा मी तुम्हाला सांगतोय का, सगळ्यात वाईट गोष्ट सांगतो तुम्हाला. मी आता कुठे कुठे जातो की नाही, पण तिथं ते लहान मूल 2 वर्षाचं 3 वर्षाचं असतं ना, त्याच्या हातात मोबाईल दिला जातो.
हो.
नाही त्याला ते जरा ते कुठलं तरी ते हे असते कार्टून बघू दे. अरे पण ते पोरगं कार्टून किती वेळ बघते, त्याला काही लिमिट आहे का नाही?
हं.
ना. आणि समजा मोबाईल त्याच्या हातातनं काढायला लागला की थयथयाट करायला सुरू करतो. म्हणजे मोबाईलचं ॲडिक्शनसुद्धा हे ॲडिक्शनच आहे ना.
बरोबर.
तर ते ॲडिक्शन जे आहे ना ते कितव्या वर्षी, तिसऱ्या चौथ्या वर्षीपासून ते का, तर त्याचं म्हणजे लक्ष कुठेतरी केंद्रित करायचं, इकडे तिकडे त्याला एंगेज ठेवायचं, म्हणून मोबाईलचा जो काय हा म्हणजे वापर आहे
म्हणजे मला असं वाटतं की हा विषय खूप वेगळा आणि खूप सोशल इम्पॅक्ट करणारा विषय आहे.
सोशल नाही, हे लोकांनी आता खरोखर तुम्हाला सांगतो की नाही की मुलाला काय माहिती आहे का की आता सगळे इतके स्वतःच्या ह्याच्यामध्ये गुरफटलेले आहेत, म्हणजे स्वतःभोवतीच गुरफटलेले आहेत की त्यांना पोरं दंगा करायला लागलं की नाही, दे मोबाईल आणि आपल्या आपल्या कामात जा.
हां, किंवा हल्ली मुलांना अशी पण सवय असते.
नाही,
मुलगा आपलं मोबाईल बघत असतो आणि आई एका बाजूला भरवत असते. स्वतः खाणं, त्याची चव घेणं, ह्या गोष्टीच राहिलेल्या नाही आहेत.
नाही तर मोबाईलचे लहान मुलावरचे दुष्परिणाम याच्यावर एक अख्खा एपिसोड होईल.
दुष्परिणाम एक आपण नाही, खरंच आहे.
तर त्यामुळे तुम्हाला सांगतो का नाही, it is म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टी डेंजरस झाल्या आता.
सोशल इम्पॅक्ट त्याचा भयंकर आहे.
तर त्यामुळे मुलांना मोबाईलपासून दूर ठेवणं हे खरोखर गरजेचं आहे. कारण त्यांची परत नंतर विचार, आकलन शक्ती, ते विचार करायची क्षमता, ह्या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत.
विचार करण्याची क्षमता ही सगळी कमी होणार आहे.
आणि ते दुसरी गोष्ट, ते मूल काय बघतंय काय नाही ह्याच्यावर कंट्रोल आहे का? कारण हे पॅरेंट्स जे आहेत हे कुठेतरी दुसरीकडे आपल्या आपल्या कामामध्ये गुंग असतात.
खरंय, खरंय.
आणि दुसरं, हा खरा तुम्हाला सांगतो दुष्परिणाम जो आहे ना, this is because of म्हणजे चौकोनी कुटुंब.
हं, हं.
जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती त्यावेळेस म्हणजे सगळी भावंडं मिळून धुडगूस घालायची, त्यांना त्यांना म्हणजे एंटरटेनमेंट होती.
एकत्रित कुटुंब असतं.
पण आता एंटरटेनमेंट म्हणजे फक्त मोबाईल झाला आहे.
चौकोनी बॉक्स एवढंच झालेलं आहे.
तर त्यामुळं त्यातनं बाहेर पडणं फार गरजेचं आहे. पण ॲटलिस्ट म्हणजे काय माहिती आहे का आता, नाही पण मी सांगतो की म्हणजे कम्युनिटी आहे ना, म्हणजे समजा आता आता अपार्टमेंट्स आहेत, तर they should do this की म्हणजे त्यांनी एकत्र सगळे मुलामुलांचं खेळायला, त्यांचं रिक्रिएशन, त्यांची एंटरटेनमेंट मोबाईल विरहित करायचा प्रयत्न जर केला ना तर खूप म्हणजे बरं होईल.
किमान त्याच्यावर आपण चर्चा तरी केलेली आहे. नक्कीच. ही करायला पाहिजे. नक्कीच मला असं वाटतंय की हे जे काही प्रश्न आहेत तर ते अत्यंत महत्त्वाचे आहेतच आणि आजचा कार्यक्रम आता इथंच संपूया, पण पुढच्या कार्यक्रमामध्ये अजून काही महत्त्वाचे प्रश्न घेऊन पुन्हा भेटूया. नमस्कार.